नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बऱ्याच शेतकऱ्यांकडे एक किंवा दोनच जनावरं असतात. अशा जनावरांना जास्त प्रमाणात फक्त गहू, मका, ज्वारी भरडून दिली जाते किंवा पीठ जास्त प्रमाणात दिलं जातं. त्यामुळे जनावरे अतिलठ्ठ होण्याचं प्रमाण वाढतं. आपल्याला वाटतं आपली गाय चांगली धष्टपुष्ट आहे, पण जनावरं वरून दिसायला सशक्त गोल दिसत असली तरी लठ्ठपणाचा त्याच्या उत्पादन क्षमतेवर, प्रजोत्पादनावर अनिष्ट परिणाम होत असतो. विशेष करून भाकड काळ आणि दूध देण्याच्या शेवटच्या काळातील जास्त ऊर्जायुक्त आहारामुळे जनावरांचं अतिपोषण होऊन लठ्ठपणा येतो. याच काळात आहारातील प्रथिनांच्या कमी प्रमाणामुळे ही समस्या अजून वाढते. लठ्ठपणामुळे जनावरावर काय परिणाम होतो? जास्तीचं फॅट जनावर व्यायल्यानंतर यकृताकडे जातं. त्यामुळे यकृतामध्ये जास्तीचं फॅट जमा होऊन फॅटी लिव्हर सिंड्रोम तयार होतो. त्यामुळे कॅल्शियमची कमतरता निर्माण होते. याशिवाय व्यायल्यानंतरच्या समस्यांमध्ये वाढ होते. यामध्ये कासदाहासारख्या आजाराचा समावेश होतो. ज्या गायी गाभण काळात किंवा वितेवेळी अतिलठ्ठ जाड असतात त्यांच्यामध्ये व्यायल्यानंतर कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणं आढळतात. अशा प्रकारे उद्भवणाऱ्या कॅल्शियमच्या कमतरतेमध्ये जनावर उपचारांना लवकर प्रतिसाद देत नाही. अतिलठ्ठ गायींमध्ये व्यायल्यानंतर जास्त प्रमाणात भूक मंदावल्यामुळे कीटनबाधा म्हणजेच किटोसिस आजाराची लक्षणे दिसून येतात. कीटनबाधेवर उपचार करूनही जनावराकडून सहजासहजी प्रतिसाद मिळत नाही. काही जनावरांमध्ये दूध उत्पादन अचानक कमी होतं. गर्भाशय दाह, कास दाह, लंगडणे यासारख्या समस्याही जास्त प्रमाणात आढळतात. व्यायल्यानंतर 3 ते 4 आठवड्यांमध्ये जनावराची प्रकृती एकदम खालावते. त्यामुळे जनावरांमध्ये माजावर न येणे, मुकामाज यासारख्या समस्या दिसून येतात. तसंच दूध देण्याचा काळही कमी होतो. जनावरातील लठ्ठपणा जर टाळायचा असेल तर दूध देण्याच्या शेवटच्या टप्प्यात आणि भाकड काळात ऊर्जेचं प्रमाण नियंत्रित करून जनावराला संतुलित पशुखाद्य आहार द्यावा. सर्व जनावरांना वयानुसार दूध उत्पादन काळ, गाभण काळ, भाकड काळ यानुसार वेगवेगळे गट तयार करून शरीर गरजेनुसार संतुलित आहार दिल्यास जनावरातील लठ्ठपणा टाळता येतो.